स्वप्न साकार बँड.
आता काय करू राहिला रे? अरे पॅन्ट काय बदलवतो म्हणे, सांग रे याला. आधी काय झालं?
कोण आहे राव? कुठे आहे?
अरे त्याला बोलाव ना पटकन.
हॅलो, कुठं आहे? गेट जवळ थांबा मग. लवकर. काय झालं?
चल बसा उघडा.
काय इकडं वाजवतो
मग काही गरजच नाही ना.
मग तुम्ही आडा जरा ना.
वाजवायला.
चल रे, चल रे, चल रे.
हॅलो हॅलो, आवाज येणार नाही ना? तुझा गाडीत आहे आता.
I am busy नाव म्हणा, I am busy नाव.
वाजव.
हम तुमसे हुआ
बोल. झाला नाश्ता?
What to Saputara.
नाश्ता झाला?
ओके.
नाश्ता झाला का?
अच्छा, एक साईडला निघी पडती.
काय खाल?
काय रे, तिकडून बॅक सगळं
<laughs>
बरोबर का खालून टाका.
काय माहिती.
कोणी टाक ना.
हा इडून
इथे टाका, तिकडून टाक, तिकडून टाक, तिकडे टाक.
काय नव्हतं
आहे ना रस्ता.
कोण मग तिकडं काय
चला मंडळी, सापुतारा.
बरोबर का? परत खा.
काय म्हणजे घे कुठं जायचं
आज बचत गट ठीक आहे त्यांची.
हॅलो,
ते केलं. ए त्या नंबर आहे का एडल्याचा तुझ्या का?
आवाज येणार नाही
आपल्या का नाही
हा नवा नंबर
हा
सर्विस आहे.
वरूनला सांग मग ते नाण्याच्या फोनवर फोन कर, त्याला पंपावर येऊन राहिला.
हा
कोणता नाणे आपल्या गाड्या
हा
बोल. हा
उतर उतर तुझ्या आहे का?
बोल
कट्टा लावून दिल्या बघा, आलो गेल्या बघा चार गटात.
बोल ना. हा, तुला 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 दिलाय ना? हा, तुला दिलाय ना मग कॉलेज किती
त्या गाडी फास्ट चालवलं पोरा पोरा काळजीभूत राहते, बरोबर आहे.
कॉलेज
मग
फास्ट आवरते नाही लवकर.
लावा ना आधी.
शनकापूर आश्रम शाळा.
काय सांग. हा,
काय रे?
तिथेच बसून राहायचं ना मग.
हा
हा, कोणी नव्हती पोरं?
हा हा हा.
पोरी कोण नव्हती आले का?
मेरे नवरत्न.
काय लाईट वर लाईव्ह काय रात्र
हा
कसा नाही
लाईट
हा.
काय लाईट काय Facebook
हम्म.
काय लाईव्ह जावा ना तुला.
हम्म, रात्री फोन केला होता, मग काय होत नाही
हा हा मग तो मजार बटन दिशी राही ना रे.
आवड
हाव मग तो लाईव्ह वर कोपराला दिशी राही ना, इकडं कोपराला सारखा हो.
का?
रील
मग सांगायचं तुम्ही रिप्लाय देऊन सांगायचं.
लाईट जाऊ
मी पण दोन रिंग वाजवले, जास्त एक वाट केला का रे?
अरे तिथे लाईव्ह होता ना बावड्या.
पुढे
हा लाईव्ह नाही,
लाईट इंस्टाग्रामचं
मला माहित होतं म्हणून तरी मी एक दोनच रिंग दिले, मग
लाईट इंस्टाग्राम नाही माहिती. काय काय बनी राहणार?
दोनच रिंग दिले.
शाळा
शाळा आहे
आता जबा तुला
कोणती शाळा? एकलव्य मॉडल. बाबा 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 तिने आहे
आदिवासी आदिवासी
एकलव्य मॉडल स्कूल म्हणजे इंग्लिश मीडियम.
आपल्या काय दिलं
आता इथे प्रत्येक आश्रम डबे पोहोचतील
हम्म गप मारायला जात चाललं.
हा
पोरांना.
अरे एखादे गरीबाला घरादार बांधून देते.
हा का?
बॉईज हॉस्टेल बाबो.
काय काय का
पैसा जरासाठी फक्त शाळा बांधा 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 फुलं बांधा मोठे ना.
अरे काय आले माझ्या का
हा
निमा शिमा पैसा काय?
तुम्हाला काय? हा मग आज बापाने केलं.
म्हणजे ते आश्रम वेगळी नाही वेगळी
हा
हम्म इंग्लिश मीडियम
हा, त्या कोण आणि आम्ही कोण, आम्हाला काय करायचं, त्यांना काय
आहे.
हे आपले पोरांना
करायचे? हा मारा
ते काय त्याचा पैसा इकडं नाही गेला तर रेशन मध्ये गॅसच्या टाकीत वसूल होऊन जात.
काय
मग
याच्याच काय म्हणा आम्हाला काय. हा, ठीक आहे का?
हे ना झाडाला पुरा आलाय का नाही अजून?
हा हा,
होत्या खेकडा राहताच ना राहतायचे या लागत आहे खेकडा.
हम्म या ना रे मला
याला काय
हा
एका दिवस त्यांना
हा माल ती नन्याची गाडी घेऊन येऊ दे एवढे दोन ऑर्डर वाजून मग येऊ.
काय? हा का? काय तू घेऊन जा बस
हम तुमसे हुआ प्यार.
नाही इकडं लफडा करता
तुला नाही
क्या लाईव्ह चालूच होती.
तुला नाही ना, तू घेऊन जाशील त्यांना
आम्ही धरला का ना
तुम्हारे तुम्हारे तुम्हारे
इकडे का बस कर एक मजा आहे काय? मजा आहे म्हणतो.
लाईट कसा आला वाड्यात मोठा वड आला
एक एक.
मोठा जास्त एम बी
कशी काय
जमत नाही का?
नाही जात रे एवढी
हा, मग काय आमच्या घरचे आहे तिकडे? हा,
ए चला रे, पटापट चला रे.
तुम्ही करून घ्या.
ना.
ए टाइम झाला, लवकर चला.
हा का? मग आम्ही काय करायचं मग?
सुनील गांगुर्डे कोणती गावना तुम
आले रे.
या पोरा कटला कोणता सुनील गांगुर्डे?
एवढंच राहिलं होतं बघ.
I don't know.
तर आली आहे.
तेव्हा तिकडे उभा आहे.
आम्ही
ए पर्या हो, चला ना.
हा,
पाळाना सत पाळाना.
काय?
पाळा ना असत आम्ही.
हा, आणि
तुम्ही
हॅलो
बँडनी गाडी समोर देवत नाही.
तुम्ही देखील नाही असं.
श्री स्वामी म्युझिकल बँजू पार्टी.
हॅलो, कुठं बोलतो?
अरे टाइम झाला ना. ए तुम्हाला केव्हा सांगला ना फोन करून, गेटवर येऊन राहता.
आम्ही चालणार
काय सांगू?
आडवा नाही म्हणा, उभास करणार पडी.
हा बाबा
आम्ही चालणार सापुताराला वाजाने टाळी सपराव आपणला
नाही नाही नाही, काय तरी आरडत होती ती.
टाइम झालाय.
टाळी वाजी घेऊ आणि जाऊ.
काय तरी आरडत होती ना?
यायला मला याच आवडत नाही रे यांचं.
पाणी पाऊसनी टाळी वाजी देऊ, गब गब खाई घेऊन लगे रिटर्न येऊ.
काय करू राहिले मग?
सकाळ आपला हाव टाळी ना व्लॉग पडी जाई.
मग
सकाळ ध्यान करी की घ्यावा ना बरं का, ध्यान करी का ना व्लॉग आणि मित्रसला शेअर करी
आता झोपास. हम्म,
मांडवशी सकाळी म्हणून.
देवाना.
आता झोपलो.
कुठे मांडू मांडू
वगैरे पुढे बसले पोरा बोल राहिले काय?
उद्या कपर
हो बरं मांडू जर येणार.
उद्या.
आणि
परव टाळे.
मग त्या खाण्यात म्हणले
आपला ज्या सबस्क्राईब कोणी करेल नाही वय तर त्यानं सबस्क्राईब करी घ्या
काय रे, काय शॉट आहे?
आपण.
आपला चॅनल.
हा
मग कसं आहे तुला बो
बेकार ब्लॉग पडत आपली चॅनलवर दखत जा.
अरे आरोळी मारना, आरोळी मारना.
कळत? <laughs> तुला भाषेवर कळतं का?
तुला की जासूत तू बी आमनी मिळता पण
भाषेवर कळतं?
सकाळ आपण याला या.
कटलाच तू.
<laughs>
हम्म.
सकाळ आबुन्याला येवाना वाजाने
मग
सकाळी.
ज्याला वाजना ना सकाळ आबुन्याला सकाळीच
आता
हम्म
रामपाराम
बिन
दोन महिना इकडे राहता.
वाजाने येवाना
बिन पगारी फुला अधिकारी.
त्याला वरण भात बट्टी वरण बट्टी खावानी व्हायचं.
बिन पगार ना फुल पीड वाजाना
मग बोलत काय?
ए, चला बसा पटपट.
आ
वरण बट्टी खावाले
हम्म.
हिंगवा. अरे आपला सुन्याचा तो
बसले इकडं
सुनील गांगुर्डे.
हा
गाडीच्या पुढं.
चला चला, धवा नंतर चला.
आवो तुला बी गिजा सूत
बसा बसा.
<laughs>
हिंगवा
भात कवाना वरण कवाना आणि पैसा मागाना नाही.
चालते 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 चालते, ए चालते.
हिंगवा पावरीचा आदमी झाला त्याच्या.
हा, हॅलो.
तर चला आपली मिळतात टांगे टांगे
बाकी
तुम्हाला जखाडात पुढं काय काय आहे?
सापुताराला. हा
बाकी बरं आहे ना? रोज काय काय?
कोणी लाईव्हला जॉईन नाही करतायत का?
हॅलो.
नाही
विश्वास नाही येत का इंस्टाचा?
हा का?
नाही
अरे तुला काय देखायला आहेत मी
नाही होत ना तेव्हा.
धर्म
मग किती वाजता झोपायचं?
त्या पाहिजे गाडी इकडे चालले
गजब.
झोपायचं किती वाजता का?
तर तो तिकडून धाकाटला मोटरसायकल.
हा. रोज काय?
काय होतं? काय बिलकुल
पंपर उभा आहे रे.
आणि मग ते काय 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 सांग. मी विचारल्यावर
परमिनला डिझेल पाहून घ्यायला टाळी पुरता होईल का मग?
काय काय
चांगला आहे.
हा
सडा.
काय
स्प्राईट जो तीन बॉटल धीरे.
हा
पाणी गहू किती
अरे स्प्राईट सकाळी.
हा
दे जरा असा
अरे ते काय गरम होऊन आलं ते काय झालं ते त्या
ओरिजिनल होई का पण
हम्म.
ओरिजिनल आहे पण गरम झाले असं ते.
ये नाही का ना चालेल.
बघा काम ना हा का ठीक आहे
तिकडे थांब रे
हॅलो, कोण आहे?
बस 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 तू काय काम
आलू मग
काय होईल ते पुरे काम काय
आलू आलू
आलू.
तुम्हाला काम काय
हा
आलू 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 रे, आम्ही आलू हो.
थोडं क्षेत्र म्हणा.
वाईटीच्या पाव केलं तिला
काफी अच्छा मेंटेन किया है आपने.
हा ते कामाचे ते कामाचे
टाकू दे.
चणकापूर धरण
थोडा गेला का मग बंद झालं.
आणि पूर्णपणे आटलेला आहे चणकापूर धरण. एवढा पण नाही आटला आहे चणकापूर धरण, तुम्ही पाहू शकता एकदम थोडाच आटला आहे चणकापूर धरण.
आमच्या लक्ष आमच्या वाणी लक्ष.
आणि आपली शूटिंग करता आहेत पप्पू ड्रायव्हर.
लवड्या म्हणजे तुम्ही आहे ना बोलत राहा पटकन का ना.
अरे तू काही घे मग.
हा
याला रिवर्स गिअर पडतो का नाही रे आजच्या दिवसात?
मग काय का वाटत नाही
थांब थांब, ह्याला इकडे जाऊ.
मग काय
हा आहे आपला चणकापूरचा धरण आणि आटलेला आहे तो, अजून काही लोड नाही. अरे
त्यांना गाडी मोठी आहे ती बसेल ना, स्लिप ब्लिप मारलं तर कोणी कडून मागे घे ना थोडी गाडी. अरे मागे घे ना तिकडून दाबून मार ना.
अरे मोठी गाडी आहे ना ती, का लहान गाडी आहे का?
अरे गाडीत आहे ना काय कशाला गाड्या चालवता येत नाही तर.
तिकडे जागा कवडी
मग तुला तेच सांगतो म्हणतो. हम्म कानपडा देईल.
या त्या लंड भेटी जात.
<laughs>
हा फक्त सांगत नाही
याशा ना याशा
अशा
या अशा या अशा किन्नर भेट जात ना, चांगला रे जात नाही, इजडा भेट जात नाही.
याशा रे याशा याशा भेटी जाता.
तुला थांबतो तुला मी सांगतो तो.
बराच पटका पडेल.
हा
हाय आपली जागा होती परमनंट.
हा.
या एवढी जागा आपली होती बरं का, सात बारावरली बारा वाजानी जागा होती आई.
काय रे
आता उडून गेली रे,
आता उडी
आता दहा वाजे जाऊ.
आता उडी गेली. सात बारावर कमी होऊन गेली आता.
याला आहे जरा माझे आता
हा आई बारानी अकरा बारानी पुढून जागा होती आपल्या.
तुला काम येत नाही काय म्हणून
कणाची भरावाला
घर चालून त्याला करतो.
आयला तिकडे साहेब मशीन असतात रे पंपवर इथले कणाची.
हा का
ते एटीएम साहेब मला
बस. हा तुमच्याच मत आहे का?
गाडी डिझेल टाकावं लागेल रे. त्या मी तुला सांगायचं म्हणजे कोणा तरी फोन पे मारून कॅश घेऊन घेतो ना त्या बरोबर.
हा
कॅश नाही का आपल्याकडे कोणाकडे? हजार पंधराशे ना रे,
हा का?
काय
हजार पंधराशे कॅश उम्या.
मग आम्ही काय करायचं?
हजार पंधराशे
हा हजार जरी असते तरी चालते. कैलास विश्वास कोणाकडे?
नो,
उमेश कॅश आहे का हजार तुझ्याकडे?
तुला घर घरी कुत्रा सांगा काय झालं तुला?
फोन पे मार. बरं पाहतोय तर.
ठेव मग होय. ठेव मग.
मला बी दुसरे बँकेत खाता
ठेव ना ते
हा
खोलीन फोन पे खोली घेणार पडे.
बटन बटन दिले. ठेव बटन तिकडे.
महाराष्ट्र बँकेत जरासा बराच कर्ज उचलाय घ्या माबसू
व्यवस्थित विचार, नाही तर मग
ठेव तू ठेव.
मायनस बशी घ्या डायरेक्ट अकाउंटला मग काठी घ्या नाही.
फुल काय करतील रे ते. हा
काय जे त्या म्हातारीचा होणार राहिला फोन पे ते फोन पे ते मोबाईल माझा लेख पेन्शन वाला देता ना फोन पे आता.
बर नाही मी काय ते काय संध्याकाळ मांडव टाकून डिसिजन करू ना आपण.
नाही ते एवढं पन्नास हजार पगार पन्नास हजार आणून ते तुम्ही फोन पे चालू होत.
अजून एक शब्द बोलता का त्याला टन्नाच होता उम्या.
तुझ्या आईची घाल रे. तुझ्या
अरे सणा मोकळी जागा माग सण सण माणूस गाडी घेताय त्याच्या आजी गाडी अशा गाड्या आमच्याकडे पाहिजे.
तो तर नवीन गाडी आहे तो काय करणार आहे?
नवीन गाड्या आहेत त्याच्यात एखादा तरी जाणकार ड्रायव्हर असेल तो बसून द्यायचा ना, सगळ्यांनी बरंच दिसत ना.
नवीन म्हणजे यायच्या गाडीत चालू बरं गाडी.
माझा मोकळे रस्त्याने जायचं, अडचणीच्या रस्त्याने नाही ना घुसायचं. मग
हो जाता है कभी कभी ऐसा.
तो रस्ता आहे तो पाहतो ना इड बुवा गाडी बसेल का काय, जर गाडी जर एक साईड जर फेकली गेली काय तर काय काय काय
आता लांब गाडी पाहिले तर मला लाईट असेल तिने माणूस तिकडे थांबू त्याला.
ती गाडी तिकडे टर्नवर गेल्यावर दिसली तर तिला काय करायचं आपण? फालतू घेतलं बोल नाही ऐकू.
पूर्ण आटी कोरडा खटक होई गया. पूर्णपणे आटलेला आहे चनकापूर धरण.
खालच्या लोकांना लवकर येईल मरण,
हा, मालेगावच्या लोकांना लवकर येईल मरण.
त्याच्यामुळे लवकर घातला आहे धरण.
अरे जितू काय लाडा बाय बाय करून द्या ना.
हे यार तुला फोनच करायचा राहून गेला मरतोय तिकडे आता.
याडच करायचे ना.
नाही रे ते याला राहते ना आता.
पुढं खडकुडला नाही रे, इकडे आहे आता.
हा कुठं आहे?
आड
माय बारी करी घेत्या गडा आता.
धुडुम
गाडीची क्लच सेटिंग उतरली, क्लच सेटिंग.
धुडुम
अगं वाऱ्यावर करत असेल आज.
धुडुम धुडुम धुडुम.
हे रस्ता पाक कानी उतानी आहे रे.
परत नाही असा.
ती मण्याची गाडी बरोबर चालते रस्त्याला, ती नाही उड्या मारत, तिला लोड आहे ना.
बंपर बसाडे ना तिला पुढं वाईट तो मोठा
हा हा
आयाटच वाजाने होता आयाट
कोण?
कळवणी छावा गाडी नाही ती गाडीवर लोक्या प्याड वाजाने आणि लोक्याला कोणती दुसरी माणूस ना गाडी दिदी वाटत, गाडी दिदी का काहीतरी, तो गाडी देणारा दुसरा आणि एकदम फुलका चालू भर नाचता नाचता तो प्याडण्या काट्या बी सोडी दिना फेक दिना, एवढी गर्दी मग जाईन ते कोणताच लोक जोडी होणार होते.
हा
बया नंतर बेकार वन वन डायरेक्ट फुलका बंद आणि गाडी काढते ते मग.
पैसे दिले होते का?
हा जो गाड्या देणार होता ना तो दुसराच आणि दुसरा जाणे ना. आता काय रे त्यात पिली पिली लाईट मग सगळा टोकळा एकसारखा दिस तो राडला डायरेक्ट वाजता वाजता गाडा बंद, गाड्या फेकी दिना तटे गर्दी मग जाईन त्याने कानपट्या जोडीन नाही घेऊन पक्का कातवाय गेला उद्या माणसं बरा पटकन गाडी काढते ती, नाही तर ठोकायचा आता.
लोक
हा
लोक एखाद्या दिवस एखाद्या आता जाम खाईन बरं.
ते मार बी खाऊन ये तरी सांगणार नाही ना रे.
हा
काल येईल ना भाऊ तिकडं.
चौसाळाला
हा
काय कर्या मग
पॅचेस भरायला आलो तो.
प्याड ना
हा
आणि तो तर मुंबई जाईन प्याच भरी वना ना.
काल करू.
हा
अरे तो आला तिकडून पॅचेस घेऊन, पण इकडचं पॅचेस गेलं ना उडून.
सगळा तिने
हा त्याला मी पॅचेस देणार नव्हतो रे.
<laughs> काय
पालघरला कोणाकडे जाऊन बघणार?
अरे तो नाही का इंस्टाग्राम वर खतरनाक पुऱ्या पर्या तो. अरे कशा बी वाजे घेत्यापासून पुरा बेकार वाजतो, मजा ऑर्केस्ट्रा मजार वाजवतो.
कोण कोण
पण ना या ज्या मराठी गाणा हिंदी गाणा याचं पॅच वाजन ओरिजिनल डायरेक्ट कॉल करणार.
कडला
काय आयडिया आहे त्याचा? मला आयडी सेंड कर.
काय I D तुला I D send कर देईन चाल, पक्का भारी वाज राहणार.
आपल्याला ट्वेंटीचं पॅचेस पाहिजे होतं.
हा
त्या ट्वेंटी शिवाय नाही, ट्वेंटी प्रो ट्वेंटी एक्स काही कामाचं नाही त्या.
हे मच्छी रस्त्याने घालू म्हणजे आज काही सारा दिवसात सापुताऱ्याला पोहोचणार नाही. ट्रॅक्टर लावूनच ओढून काढावं लागेल गाडी.
कोणतीकडून?
या इडला मग तसंच नाही. रात्री ट्रॅक्टर लावून काढली
कोणची कुठं अडक
ही गाडी घरापुढं. स्लिप होऊन गेली ती, रिवर्स घेता घेता स्लिप होऊन गेली. हा ती माझी चुकी झाली. मीच गाडी जशी सरळ घातली ना तशीच राहू दिल्या पाहिजे. आगावपणा करायला गेलो, रिवर्स घेतली गाडी. काय रात्री पाऊस नाही आला काय नाही, मस्त गाडी.
थांब, तू ना नंबर घे, तू काही दुकानदार होऊ नको.
पण बाई रस्त्याने जावं असं
ये दादा.
बाबो एवढा भयंकर ऑफ रायडिंग डायरेक्ट. नको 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 नको.
काय रे?
इकडंच जा, तिथून राहील गाडी.
हा हॅलो, काय अड पेट्रोल पंप माग मी या पोहोचला तिसरे ते तुला बाजारपट्टी
बाजारपट्टी मा बाजारपट्टी मा
ए बाई जाऊ ते उस.
बोकड्या किती आहेत? अरे
ए वास.
पाच हजार बंद लग जाएगा. याला मोठा
हॅलो
करा तुझ्या.
नमस्कार मंडळी, आपण पोचलेलो आहोत कनाशीच्या बाजारपेठेत. तर तुम्हाला दिसणार आहेत केळ्यांचे सातडे वगैरे वगैरे.
सगळा सगळाच केला.
ए यार ते गाडी का?
ये ना तू तुझ्या या मला काय करतो?
अरे या लहानली बकरा भलती बाई गाडी खाली घुसून जाते. तिकडून नाही ना पप्प्या बकरा जाईल आरसा बाहेर काढ.
नाही. मध्ये.
ही ऐसरवा कहाँ आत बानी ये गाँव से आगे लीला.
रॉकी स्टार काय सर हे याच्या मोठल्या गाड्या वापरत त्या का बर मोठला लोड टाकणार नाही दना दन.
आपली गाडी खरंच बारा चौदा घेतल्या पाहिजे, नऊशे चौदा घेऊन.
मैं वचन देता हूँ, इस क्लास में खाने की कमी नहीं होनी चाहिए.
दारू तो कमी नाही होनी चाहिए.
<laughs> Mister develop English.
आणि ज्यांनी कोणी लाईक केलेलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद, आभारी आहे मंडळी.
धन्यवाद, खूप खूप आभार.
लाईक केल्यानंतर आपलं नाव वगैरे कमेंटमध्ये टाकत जा, म्हणजे आम्हाला कळेल कोण लाईक मारत आहे आणि कोण नाही.
नहीं कोण
आणि आपली फॅमिली कुठून कुठून पाहते ते पण कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. कोणत्या कोणत्या गावाहून आणि कोणते कोणते आपले सदस्य आहेत कमेंट करत जा, कळू द्या आम्हाला पण.
चल रे सोना.
आपण आता इंग्लंडच्या कनाशीमध्ये पोचलेलो आहोत. ही कनाशीची बाजारपेठ आहे मित्रांनो, जगातील सर्वात मोठी भयंकर बाजारपेठ.
गल्ली भरपूर मोठी आहे पण ती छोटी होऊन गेली. आंबे.
आणि आपली आंब्याच्या आंबे आलेले आहेत विकायला, तुम्ही पाहू शकता. आपली जी आंब्याची वाडी आहे, हे पहा, हे कॅरेट भरून आंबे आणलेले आहेत आपण विकण्यासाठी. आणि तिकडं आपले केळ्याच्या बागी आहेत ना, आपल्या केळ केळीच्या बागी, जगातील सर्वात मोठं शहर.
हा.
हा, आणि हे पहा हरण, तुम्ही पाहू शकता हरण, हे पहा दोन हरण आहेत.
पुढं
आणि हे काय आहे ते काय सांगता?
मोरी गाय, मोरी गाय.
हा मोरी गाय, गाय काय नाही गाय मोरी, हा ते गाय काय नाही गाय मोरी बसेल सतत ते. आणि त्या तिकडं दोन बिबटीन बिबटीन बिबटीन.
<laughs> तर मित्रांनो, इथं फॉरेनचा पेट्रोल पंप आहे.
हा आयरा कोण आदळा येणार मांग तुम्ही
गोड तेल टाकी घेऊ आपण.
आता पर अहो आपली गाडी मग गोड तेल टाकणार सर पेट्रोल पंपवर, गाडी पेट्रोल पंपवर जाईल, गोड तेल टाकू, जनरेटर मग राखेल टाकू आणि निघू सापुताराला.
गाडी किधर आहे?
म्हणत नाही का गोड तेल नाही पंपावरही लागणार. आपण आता आपली गाडी मग भरमसाठ गोड तेल वती घेऊ. पंचवीस जण लाईव्ह मग असतात पण कमेंट करत जाणार आहे. अरे
परवीनला उतरायला
कमेंट करा.
परवीन उतर.
तुम्ही कटला सर, तुना नाव काय,
भाऊ एटीएम होते.
पुन्हा गाव काय?
तुना गाव काय, तू कोणता गाव नासस, कमेंट कर. आयाटे कमेंट कर. आणि तू सबस्क्राईब कर्या नशे ना तर करी then सांग कर्या भाऊ अशा सांग.
पहिली वाजता हसू नका तुम्ही.
हा. चनकापूर धरण अपने देखा आना होगा.
ओय ए ते ड्रमा डिझेल आहे का?
अरे बाबा देखा ये ना आम्ही धरणवरीच वनात ना दादा, तू काय कर रे?
जनरेटर त्याच्यात नको टाक, गाडी टाका. टाकी टाक. हा.
चनकापूर.